नमस्कार, bailgada sharyat live या चॅनलवरती तुमचं सरसे स्वागत आहे. आज आपण विटा भवानीनगर या बैलगाडी शर्यत मैदानावर आलेलो आहोत. तर आपण आज या मैदानावरती कोणकोणते बैल आलेत ते आपण पाहूया.
बघू शकता तुम्ही आत्ताचे अड्ड्यावरती गाड्या यायला लागलेल्या आहेत.
माझी कुठल्या गाव? झाराजी का?
संग्राम पण मैदानात आलेला
फिरून काढा पुढनं
आहे, कृष्ण आलेला आहे. कारांचा मोन्या भाई पण मैदानात आलेला दाखल. मालकाची एवढी मोठी दावण आहे बघा.
बाजार तुझा आहे? नाव काय? रुबाब.
वाजरकरांचा रुबाब मैदानात दाखल. करांचा मोन्या भाई पण मैदानात आलेला दाखल.
कुठल्या गावचं बैल घेऊन आला? सिद्धेश्वर कुरवलीकरांचा. बैलाचं नाव काय? वायर. कुरवलीकरांचा वायर आहे. मालकाचं नाव काय? जगन्नाथ लवर आणि शंभू.
यो लवर आणि यो शंभू.
हे नितीन. ए नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
नितीन साठे.
तुम्ही कुठला बैल घेऊन आलाय?
वायर सदस्य कॉलेज.
सिद्धेश्वर कुरवलीकरांचा वायर का? जाऊ दे आता कुठं.